नमस्कार, मी विनोद Khandesh Yatri आणि आपण आलो आहे आज एका वीरयोद्ध्याच्या समाधीवर आणि ज्याने सर्वांना जिंकलं मात्र त्याच्या कुटुंबाने त्यालाच हरवलं, अशा महान योद्ध्याच्या समाधीवर.
मध्य प्रदेशातील जिल्हा खरगोन येथील रावेरखेडी येथे नर्मदा नदीच्या तीरावर थोरले बाजीराव पेशवे यांची ऐतिहासिक समाधी आहे. 28 एप्रिल 1740 रोजी उत्तर भारतात मोहिमेवर असताना त्यांचे येथे निधन झाले होते. ग्वाल्हेरच्या शिंदे घराण्याने ही समाधी उभारली असून या ठिकाणी सध्या विकास कामे चालू आहेत. या ठिकाणी कसे पोहोचावे तर सर्वात जवळचे विमानतळ इंदोर आहे. रेल्वेने जर तुम्ही येत असाल तर इंदूर सनावद किंवा खंडवा सनावद असं येऊ शकता. रस्त्याने यायचं असल्यास तुम्ही बऱ्हाणपूरवरून सुद्धा बसने येऊ शकता. त्याच पद्धतीने इंदोरवरून सुद्धा तुम्ही बसने येऊ शकता.
आज तो प्रसिद्ध नर्मदेचा तट की याच पाण्यात जेव्हा श्रीमंत बाजीराव पेशवे हे आंघोळीसाठी गेले होते आणि आंघोळीसाठी गेल्यानंतर त्यांचा जो मृत्यू आहे तो झाला होता. एक वीर योद्धा आज रोजी सुद्धा या ठिकाणी विसावलेला आहे. तुम्ही म्हणाल की या ठिकाणी मराठे आले कसे, तर जेव्हा मराठे मावळमध्ये यायचे आणि मावळमधून जेव्हा नर्मदा पार करायची असायची, हे बेट आतमध्ये दिसतंय आपल्याला आणि इथेच पाण्याचा प्रवाह किंवा पाण्याची खोली जी आहे ती थोडीफार कमी आहे आणि इथून त्यांना नर्मदा पार करणं सहज शक्य होत असावं आणि म्हणून या ठिकाणी बाजीराव पेशवे यांचा छावणी स्थळ होता आणि या ज्या छावणीस्थळी असताना त्यांचा उष्माघाताने मृत्यू झाला 18 एप्रिल 1740 रोजी. प्रेमाला धर्म नसतो, प्रेमाला जात नसते, तरी इतिहासात एक असं प्रेम आहे की ज्याला पूर्ण समाजाने दोषी ठरवलं. त्या जशा महान योद्धा व महान प्रेमी श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्या समाधीस्थळी आपण आज आलो.
बाजीराव याचं प्रेम मस्तानीने स्वीकारलं, मात्र तेच प्रेम समाजाने स्वीकारलं नाही आणि समाजानेच त्याच्या प्रेमाला धिक्कारलं. जेव्हा बाजीराव या स्थळी होते त्यावेळेस शाहू महाराजांनी चिमाजी आप्पा यांना पत्र लिहिलं होतं, असा एक उल्लेख आहे. आणि त्या पत्रात त्यांनी म्हटलं होतं की रायाची चीज रायास द्यावी, म्हणजे मस्तानी आणि बाजीराव यांच्यात जो दुरावा तुम्ही निर्माण केलेला आहे तो निर्माण केलेला दुरावा तुम्ही कुठेतरी थांबवावा आणि दोघांना एकत्र येऊ द्यावे, असे त्या पत्रात लिहिलेले होते. या परिसरात फिरत असताना आजही त्या वेळची बाजीरावांची जी मनस्थिती असेल त्या मनस्थितीचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. कारण की जी प्रत्येक वास्तू असते ती प्रत्येक वास्तू आपलं अस्तित्व सांगत असते आणि आपल्यात दडलेल्या ज्या घटना आहे ते सांगण्याचा प्रयत्न प्रत्येक वास्तू करत असते. प्रत्येक वास्तूची बोलण्याची एक पद्धत असते आणि त्याच पद्धतीतून आपल्याला ही वास्तू पाहत असताना मन गहिवरून येते. कारण का तर वयाच्या 40पर्यंत जगलेला हा व्यक्ती, त्याने आपल्या आयुष्यात 40 ते 41 लढाया लढल्या, एकही लढाईमध्ये तो हरलेला नाही. एकही युद्ध न हरलेला व्यक्ती जेव्हा आपले स्वकीय, आपले कुटुंबीय यांच्यासमोर हारतो आणि प्रेमात तो हारतो तेव्हा त्याच्या मनाची काय घालमेल असेल, ही घालमेल आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर जाणवते. मनामधून एक वेदना वरती येते. ती म्हणते की ज्या पद्धतीने श्रीकृष्णाचं प्रेम हे निर्मळ होतं, त्याच पद्धतीने कदाचित बाजीरावांचे प्रेमसुद्धा निर्मळ असेल. तर भारत ही प्रेमाची भूमी आहे आणि भारतामध्ये भारताने सर्वांना स्वीकारलेलं आहे, असं भारताचं कल्चर आहे. आणि त्याच ठिकाणी धर्माच्या बंधनामुळे बाजीराव आणि मस्तानी एकत्र येऊ शकले नाही. बाजीराव जेव्हा दिल्लीला जाऊन आले आणि त्यानंतर त्यांनी असं ठरवलं की मराठ्यांची जी सत्ता आहे त्या सत्तेला उत्तरेकडे वाढवण्यासाठी किंवा तिचा विस्तार करण्यासाठी योग्य संधी आहे. आणि त्याच हेतूने अटकपासून कटकपर्यंत मराठ्यांचा हा ध्वज फडकला पाहिजे अशी अपेक्षा मनात घेऊन बाजीराव पेशवे हे रणांगणात उतरले होते. आणि त्यांच्या वयाच्या 20व्या वर्षी ते पेशवे झाले, 19 ते 20व्या वर्षी. आणि तेव्हापासून अविरत अशी स्वराज्याची जी सेवा आहे ती त्यांनी केलेली आहे. आणि त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं म्हणजे बाजीराव युद्ध जे करत ते ठिकाणीही त्यांनीच निवडलेलं असायचं आणि युद्ध पद्धतीसुद्धा शत्रूला कुठे गाठायचं हे त्यांचं ठरलेलं असायचं आणि त्याच पद्धतीने युद्धनीती आखून ते शत्रूला त्यांच्या तावडीत घेत असत आणि विजय हा निश्चित करत असत.
मराठे गनिमी काव्याच्या युद्धनीतीसाठी प्रसिद्ध होते. मात्र रणांगणात किंवा सपाटीची जी जागा आहे त्या ठिकाणी छापेमार युद्ध पद्धती, ज्याला आपण गनिमी कावा असं म्हणतो, ती उपयोगी ठरत नसे. आणि त्याचसाठी बाजीरावांचा जो भर होता तो सर्वतोपरी घोडदळावर होता आणि घोडदळाच्या देवता म्हणून बाजीराव हे प्रसिद्ध आहे. शत्रूला कळण्याच्या अगोदरच बाजीराव हे शत्रूच्या स्थळी पोहोचलेले असत आणि युद्धसुद्धा जिंकलेले असत. या ठिकाणी समाधीस्थळी आलेले जे भाविक आहेत किंवा त्या काळी ही जी वास्तू असेल या वास्तूमध्ये लोकांना राहण्याची व्यवस्था केलेली आहे. धर्मशाळेसारखी ही वास्तू बनवलेली आहे. आणि हे जे झरोखे आपल्याला दिसत आहेत या झरोख्यांमधून गार अशी हवा या ठिकाणी येते आणि
त्या गार हवेची झुळूक मनाला अलगद असं मोरपीस फिरवल्यासारखं जाणवते. मित्रांनो, असं हे इतिहासात अजरामर झालेलं प्रेम आणि बाजीरावाने त्या काळच्या समाजाशी केलेलं बंड, हे बाजीराव आणि मस्तानी यांचं प्रेम याविषयी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये निश्चित आम्हाला कळवा. आणि पुढे येऊ घातलेला जो व्हॅलेंटाईन डे, त्याबद्दल या दिनी तुम्ही या ठिकाणी अवश्य भेट द्या, कारण आपण भारतात प्रेमाचं प्रतीक म्हणून ताजमहलला तर भेटायला सर्वजण जातो, मात्र हे ठिकाण असं आहे की जे भारतीयांसाठी अजरामर असं ठिकाण आहे. या ठिकाणाला आपण अवश्य भेट दिली पाहिजे. आणि या ठिकाणी जो वीर योद्धा विसावलेला आहे त्या वीर योद्ध्याला आपण मानाचा मुजरा निश्चित केला पाहिजे. मित्रांनो, बाजीराव आणि मस्तानी यांच्या प्रेमाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला निश्चित कमेंटमध्ये सांगा.